भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान पार पडली. बिनविरोध पार पडलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील फुंडे यांची अध्यक्षपदी तर भारतीय जनता पक्षाचे प्रदीप पडोळे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सुनील फुंडे यांची सलग तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत महायुती प्रणित सहकार पॅनलने 21 पैकी 17 जागा जिंकत ऐतिहासिक विजय मिळविला होता. त्यानंतर दिनांक 13 ऑगस्ट रोजी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड पार पडली. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सुनील फुंडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. आजवर जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी केली. प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही बँकेला वर आणले. बँकेच्या प्रगतीसाठी माझ्यासह आजवरच्या संचालक मंडळांनीही मेहनत घेतली आहे. यापुढेही आम्ही सर्व पदाधिकारी बँकेला मोठे करण्यावर लक्ष देऊ. ही बँक शेतकऱ्यांची बँक आहे. त्यांचा विश्वास बँकेत जपला जाईल आणि बँक आणखी नवी उंची गाठेल. महाराष्ट्र राज्यातही आपली बँक अग्रेसर होती आणि राहील याची ग्वाही देतो, अशा भावना सुनील फुंडे यांनी व्यक्त केल्या.